मी शेअर करणार आहे आज मला काय मिळालं.
Yes.
आज वल्लभजींकडनं मला काय मिळालं. मला जे मिळालं ते मी शेअर करतोय. मला हाय एनर्जीने पैशाशी कॉन्टॅक्ट करायचा आहे, संबंध ठेवायचा आहे. दुसरा एक शब्द मला मिळाला की आपली हेल्थ, वेल्थ आणि रिलेशन आपल्याला मेंटेन करायचं आहे. 16 आवर आपल्याला काम करणं आवश्यक आहे. म्हणजे त्या संबंधी विचार करणं आणि आपण मोठ्या गोष्टीचा करोडमध्ये विचार करायचा आहे. त्या गोष्टी आपल्या आयुष्यात येत राहतील. आणि दुसरी एक खास गोष्ट मिळाली की आपल्याला बोट दूर आहे, त्या बोटीपर्यंत आपल्याला पोहत पोचायचं आहे. बोट आपल्या जवळ येण्याचा विचार नाही करायचा. खूप छान एक्झाम्पल मिळालं ते आज. त्यानंतर आपली भीती घालवा. आपल्यामध्ये कन्सिस्टन्सी कायम असली पाहिजे. आपल्याला निसर्गाने अनलिमिटेड दिलेलं आहे, आपण लिमिटेड वागतोय, हे खूप छान मिळालं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट मिळाली की लोक झोपलेत आणि आपण या नवीन विचारामध्ये आहोत.
Great, great, great guys, clap करा guys, clap करा गाईज शांतारामजींना.
Thank you, thank you.
Yes, this is yes.
<laughs>